Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गळ्यांचे 10 प्रकार, एकदम सिंपल आणि सोबर गळ्यांचे प्रकार बघणार आहे, त्याची कटिंग बघणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये. जर जे कोणी नवीन शिकत असेल तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे व्हिडिओ आणि त्याच्यावरून तुम्हाला गळा कसा कट करायचा हेही लक्षात घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण सिंपल आणि सोबर गळ्यांचे 10 प्रकार बघणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं एक पेपर घेतलेला आहे, तर याच्यावर मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे गळा कसा कट करायचा तो. तर हा आपला 1 नंबरचा गळा आहे. एकदम मी 10 गळे सांगणार आहे ह्याच्यामध्ये कटिंग कसे करायचे. तर पहिला गळा कट करूया आपण. तर पहिला गळा कट करताना हा पेपरचा असा फोल्ड मारायचा आहे आपल्याला. फोल्ड मारल्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी सगळ्या ब्लाऊजसाठी ही 2.5 इंचाची असते ही अशी, आणि जेवढा आपला गळा आहे तेवढा आपण इथं खाली आखून घ्यायचा आहे. आता मी इथं 7चा गळा तुम्हाला सांगणार आहे. सगळे जे कटिंग करणार आहे गळ्यांचे ते मी 7 इंचाच्या गळ्यावर करणार आहे. तर इथं मी मार्किंग केलेलं आहे. आता जिथं आपण इथं 2.5 इंचाचं घेतलं तसंच मी इथं 2.5 इंचाचं घेणार आहे आणि इथं आपण रेष आखून घेऊया ही 2.5 इंचाची. आता पहिला मी सांगणार आहे गोल गळा. आता गोल गळ्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथून ते इथपर्यंत फक्त मार्किंग करून कट करायचं आहे. तर त्यासाठी जिथं आपला 2.5 इंचाचा आहे तिथून अशी सरळ रेष आणायची आहे आणि इथून ते इथं शक्यतो करून अर्धा ते 1 इंचाच्या अंतरावर आपल्याला हा असा राऊंड शेप द्यायचा आहे. हा असा, हे बघा, हा झाला आपला गोल गळा. तर मी लगेच कट पण करून दाखवणार आहे तुम्हाला. गळा नेहमी थोडासा 1 इंचाच्या पुढं असा आखून कट करायचा आहे, हा असा.
हां, हे पहा, हा आपला गोल गळा आता तयार झालेला आहे. हा आता 2 नंबरचा गळा आहे. जसं आपण पहिलं केलं त्याच पद्धतीने आपल्याला असा फोल्ट मारायचा आहे. त्याच्यानंतर इथं 2.5 इंचाची गळा मार्किंग करायचं आहे आणि आपला गळा इथं घ्यायचा आहे. वरती 2.5 इंच केलं म्हणल्यानंतर खाली पण 2.5 इंच करून पहिले आपल्याला हा चौकोन पूर्ण करायचा आहे. प्रत्येक गळ्यामध्ये हे सिंपल असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे. हा 2 नंबरचा गळा आहे आणि आपण इथं चौकोनी गळा कट करणार आहे. तर चौकोनी गळ्यासाठी हे मार्किंग आहे, सेम आहे असंच मार्किंग ठेवायचं आहे आणि हा गळा कट करून घ्यायचा आहे. हा असं हे पहा, तुम्ही बघू शकता हा आपला चौकोनी गळा तयार झालेला आहे. आता आपला 3 नंबरचा गळा चालू झालेला आहे. परत जसं पहिले हे बघा, आता आपल्याला इथं परत गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच. प्रत्येक ब्लाऊजसाठी 2.5 इंचच गळा रुंदी असते. परत चौकोन आपण आखून घेऊया. आता 3 नंबरचा आपण गळा बघणार आहे, ग्लास चौकोनी गळा. आपण चौकोनी गळा बघितला तर ग्लास चौकोनी, ग्लास चौकोनीमध्ये काय चौकोन आखून घेतला आणि हे जे टोक आहे तिथून आपल्याला एक अर्धा इंच आतमध्ये घ्यायचे हे मार्किंग. हे बघा या पद्धतीने, आणि हे अशी तिरकी रेष जोडायची ही अशी या पद्धतीने. आता हे आपण कट करूया. या पद्धतीने हे पहा, आपला 3 नंबरचा ग्लास चौकोनी गळा तयार झालेला आहे. आता आपला 4 नंबरचा गळा आहे. आता 4 नंबरचा गळा आपण पानगळा घेणार आहोत. त्यासाठी पण इथं 2.5 इंच गळा रुंदी, गळा आपला 7 इंचाचा, इथं पण गळा रुंदी 2.5 इंच चौकोन आखून घ्यायचा आहे.
हा असा. आता पान गळ्याला काय करायचं आहे आपल्याला, तर हा राऊंड शेप असा आतमध्ये देऊन हा राऊंड इथं पूर्ण करायचा आहे. तर त्यासाठी इथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे, हे बघा हे असं, आणि ह्याच्या बाहेर अर्धा इंच घ्यायचं आहे, हे असं, आणि हा असा राऊंड शेप द्यायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता अर्धा इंच इथं आतमध्ये घ्यायचा आहे आणि इथं अर्धा इंच बाहेर घ्यायचा आहे. कट करून दाखवते. हे पहा, या पद्धतीने आपला पानगळा तयार झालेला आहे. आता आपला पाचवा गळा आहे व्ही गळा. व्ही गळा घेणार आहे आपण ह्याच्यामध्ये. इथं पण आपल्याला तसंच आखून घ्यायचं आहे हा चौकोन, हा असा. आता व्ही गळा घेताना इथं 2.5 इंचाचा आपण जे गळा रुंदी घेतली होती तिथून हा असा आखून घ्यायचा या टोकापर्यंत. हा असा. हे इथं 2.5 इंचाचे पासून इथपर या टोकापर्यंत. हे पहा, हे पहा असा हा आपला व्ही गळा तयार झालेला आहे. आता आपला 6 नंबरचा गळा आहे, तर 6 नंबरचा गळा मी पंचकोनी घेणार आहे. गळा एकदम सिंपल असे आणि चालू असणारे गळे आहेत हे. हा असा चौकोन आखून घेतलेला आहे आपण. आता पंचकोनी आखायच्या वेळेस हा जो आहे तो इथंच आहे सरळ तशीच ठेवायची आणि इथून एक 2.5 इंचाचं अंतर घ्यायचं आहे वरती. जेवढा तुमचा गळा असेल तिथं 2.5 इंचाचं अंतर घ्यायचं आणि हा जो गळा आहे तो ह्याला जोडायचा आहे, हा असा. हे हा आपला पंचकोनी आकार तयार झालेला आहे. 6 नंबरचा गळा आहे पंच. आता आपला 7 नंबरचा गळा आहे. 7 नंबरचा गळा मी लोटा गळा घेणार आहे, त्याला मटका गळाही म्हणतात. खूप छान सिंपल आणि सोबर हा गळा आहे. 2.5 इंचाचं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर असा चौकोन आखून घ्यायचा. आता लोटा गळा करण्याच्या वेळेस इथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे हा गळा, हा असा, आणि इथं बाहेर अर्धा इंच घ्यायचा आहे हा असा, आणि हा जो आहे तो राऊंड शेप द्यायचा आहे हा असा. हे पहा, इथून अर्धा इंच आतमध्ये, इथून आतमध्ये अर्धा इंच आणि इथून आतमध्ये बाहेर अर्धा इंच. हे पहा, हा आपला 7 नंबरचा लोटा गळा तयार झालेला आहे. आता आपला 8 नंबरचा गळा आहे. तर 8 नंबरच्या गळ्यामध्ये हा गळा पंचकोनी पण म्हणता येईल. फक्त ह्याला आहे ना राऊंड शेप आपल्याला द्यायचे आहेत. इथं पहिले 2.5 इंचाचं मार्किंग करून घेते. हे असं. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, हा राऊंड शेप द्यायचा आहे आपल्याला. इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच, हे बघा हे असं. आणि इथून आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे हा असा.
हा असा हा लोटा पण येईल, पंचकोनी पण गळा येईल. या पद्धतीने हे पहा असा. आता हा आपला 8 नंबरचा गळा तयार झालेला आहे. आता आपला 9 नंबरचा गळा आहे. ह्याला डीप राऊंड शेप असं म्हणतात. इथं परत 2.5 इंचाचं मार्किंग, प्रत्येक ब्लाऊजला 2.5 इंचाचंच गळा रुंदीचं मार्किंग असतं. आणि जेवढा आपण वरती घेतो गळा रुंदी अगदी त्याचप्रमाणे खाली पण 2.5 इंचाचं मार्किंग घ्यायचं आहे. आता हा पूर्ण डीप राऊंड शेप आहे, म्हणजे गोल जसा आपण गळा बनवला त्यातून जो डीप असतो राऊंड तो घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला इथं एक 1.5 ते 1 इंचाच्या अंतरावर, आता 1.5 इंच मी घेते, तिथं आपल्याला अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे. हे पहा, आणि इथं एक पाऊण इंचाचं बाहेर घेत आणि हा या 2.5 इंचाच्या बाहेर घ्यायचा आहे हा गळा, हा असा. हा असा डीप गोल गळा म्हणजे डीप राऊंड शेप याला म्हणतात. इथं आपल्याला 2.5 इंचाच्या मार्किंगवरच करायचं, इथून गळा कधीच वाढवायचा नाही, या 2.5 इंचाच्या मार्किंगवरच आपल्याला गळा करायचा आहे. तिथून एक पाऊण इंच वाढवत वाढवत इथं जे 1.5 इंचाचं मार्किंग केलं आहे तिथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि इथून असा आपल्याला हा राऊंड शेप द्यायचा आहे. याला डीप राऊंड शेप म्हणतात. हा असा हे पहा डीप राऊंड शेप, हा आपला 9 नंबरचा गळा तयार झालेला आहे. आता आपला शेवटचा आणि 10 नंबरचा गळा आहे. हा कॉमन गळ्यामध्ये किंवा मिक्स गळ्यामध्ये हा गळा येतो.
पहिले हा चौकोन आखून घ्यायचा आहे, हा असा. आता आपल्याला मिक्स गळ्यामध्ये हा टाकायचा आहे गळा. तर ह्याच्या अर्धा इंच पुढं, ह्याच्या पण अर्धा इंच पुढं, आतमध्ये हा गळा घ्यायचा नाहीये. आणि जिथं 2.5 इंचाचं मार्किंग आहे तिथून स्टार्टिंग करायचं आहे, हा असा. आणि इथून आपल्याला असा पानासारखा आकार द्यायचा आहे, हा असा. हा असा. हे पहा, हा पानासारखा आकार आहे आणि इथून तुम्ही कमी जास्त पण इथं करू शकता. तर आपला हा 10 नंबरचा गळा तयार झालेला आहे. तर तुम्ही आता बघू शकता हा आपला 1 नंबरचा गळा, हा 2 नंबर चौकोनी, हा ग्लास चौकोनी 3 नंबर, हा पान गळा 4 नंबर, हा वी गळा 5 नंबर, हा पंचकोनी गळा 6 नंबर, हा लोटा गळा 7 नंबर, हा राऊंड शेपमध्ये मिक्समध्ये 8 नंबर, हा डीप गोल 9 नंबर आणि हा पण मिक्समध्ये 10 नंबर. तर असे मी सिंपल आणि सोबर असे गळ्यांचे 10 प्रकार तुम्हाला इथं मार्किंग घेऊन आणि कटिंग करून दाखवलेले आहेत. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर काही ह्याच्यातून तुम्हाला जर समजत नसेल किंवा काही टिप्स असतील तर मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.